Navi Mumbai तील भारतीय जनता पार्टीचे माजी नगरसेवकांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये संदीप नाईक यांच्या नेतृत्वात शरद पवार गटामध्ये प्रवेश केला. मात्र विधानसभेमध्ये संदीप नाईकांचा पराभव झाल्यानंतर सर्व नगरसेवक द्विधा मनस्थितीमध्ये होते. चार दिवसांपूर्वी याच सर्व नगरसेवकांनी मंत्री गणेश नाईक यांच्या नेतृत्वामध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्याने शरद पवार गटाचे Navi Mumbai जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर केवळ तिकीट मिळवण्यासाठी हा प्रवेश होता का, नक्की त्यांनी मनापासून प्रवेश केला होता का की हा वरवर प्रवेश होता, अशी संतप्त प्रतिक्रिया चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केली आहे. आम्ही अनेक वेळा शरद पवार गटाकडून Navi Mumbai कार्य आम्ही अनेक वेळा शरद पवार गटाकडून Navi Mumbai कार्यकारिणीच्या मीटिंग आयोजित केल्या होत्या. मात्र निमंत्रण देऊनही कोणत्याही मीटिंगला हजर न राहणे, कोणताही प्रतिसाद न देणे यावरून त्यांचा स्वार्थीपण हा दिसून येत होता. मात्र आता पुन्हा एकदा स्पष्ट होत असून हे नगरसेवक नक्की पक्षामध्ये काम करण्यासाठी आले की फक्त विधानसभेचे तिकीट मिळवण्यासाठी आले होते, याबाबत शंका व्यक्त केली जात आहे. आपण पाहूयात ते नेमकं काय म्हणालेत.
दोन दिवसापूर्वीच भाजपमधून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केल्यानंतर आमचे प्रांताध्यक्ष जयंतराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली विष्णुदास भावेमध्ये प्रवेश केला. खऱ्या अर्थाने त्यांनी मनातनं प्रवेश केला का स्वार्थासाठी प्रवेश केला हा मोठा प्रश्नचिन्ह आहे. कारण ज्यावेळी पक्षात आल्यानंतर जिल्हाध्यक्ष या नात्याने अनेक वेळा त्यांना मी पत्र दिले, बऱ्याचशा वेळी त्यांना मीटिंगमध्ये बोलवलं पण ते मीटिंगमध्ये येत नव्हते. याच्यावरूनच सिद्ध होत होते की जे आलेले नगरसेवक होते ते फक्त एखाद्या व्यक्तीच्या नेतृत्वामध्येच प्रवेश करत होते आणि त्याच्यामुळं ते आमच्या पक्षात आले काय आणि गेले काय काही फरक पडत नाही. ते पक्षात आले फक्त ज्या दिवशी विष्णुदास भावेमध्ये प्रवेश केल्यानंतर लगेच विधानसभेच्या निवडणूक लागल्या आणि आमचा उमेदवार या नात्याने, जिल्हाध्यक्ष या नात्याने आणि पक्ष शरद पवार चंद्र राष्ट्रवादी पक्षाने आम्ही सर्व आमचे कार्यकर्ते असतील ते एक दिलाने त्यांच्या विजयासाठी चढत असतो. पण ज्यावेळी विधानसभेच्या निवडणूक झाल्या त्यावेळी त्याने अनेक कार्यक्रम घेतले. तिथं ना जिल्हाध्यक्षांना ना कुठल्याही जे राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला मीटिंग किंवा बोलवत नव्हते. ते फक्त जे नगरसेवक त्यांच्याबरोबर आले होते त्यांच्याबरोबरच मीटिंग करत होते. याचा अर्थ असाच होतो की ते पण पक्षात आले होते की नव्हते हा एक मोठा प्रश्न. नाही, कारवाई करायचा प्रश्न येतच नाही. कारण काय झालंय, ते आल्यापासून राष्ट्रवादीच्या झेंड्याखाली फक्त निवडणुकीसाठी होत्या, अन्य कुठल्याही कार्यक्रमामध्ये ते सहभागी होत नव्हते. त्याच्यामुळे लोकशाहीमध्ये त्यांना त्यांची चॉईस होती कुठं राहायचं काय नाही ते. त्या त्याच्याबद्दल आम्ही काय म्हणत नाही का आज आमच्याकडे होते उद्या भाज भाजपकडे गेलेत. कारवाई क करण्याचा मी पक्षाला कळवला होता की अशा प्रकारचं होतं. पक्षाच्या नेतृत्वाने यांच्याकडे दुर्लक्ष केला, याचा अर्थ मला पण समजत नाही. नाही, जिल्हाध्यक्ष कोणीही असो, तुम्ही बघितलं असेल बी जे पीचा जिल्हाध्यक्ष रामचंद्र घरत साहेब यांनी पण त्यांना पत्र दिला होता का सहा वर्षासाठी निलंबित. पण शेवटी त्याचं पण काय चालतं, वरच्या लेवलनी जे विचार एकदा घेतले का त्या जिल्हाध्यक्षाला मानावं लागतं. तसं पण माझीच परिस्थिती आहे. बी जे पीमध्ये तर आमच्यापेक्षा कडक काय नियम आहेत, पण ते पण बी जे पीने आज फक्त सत्तेसाठी आपले पायधुली लावले त्यांनी.
आवाज टुडेसाठी पुरुषोत्तम कनोजियासह पंकज बेनवंशी रिपोर्ट, Navi Mumbai.